4 महिन्याच्या चिमुकलीचं अपहरण झालं. माहिती मिळाली की घरात काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीनं या मुलीचं अपहरण केलंय. डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी आरोपी अल्पवयीन मुलीला ताब्यात घेत 4 महिन्यांच्या चिमुकलीची सुटका केली आहे. मात्र जेव्हा अल्पवयीन मुलीनं त्या 4 महिन्याच्या मुलीचं अपहरण का केलं याचा खुलासा केल्यानंतर पोलीस देखील हैराण झालेत. 2 महिन्यांपूर्वी मुलीच्या वडिलांनी गारमेंटमध्ये काम लावून देण्याच्या नावाखाली अल्पवयीन मुलगी, तिची आई आणि मावशीला बांगलादेशहून डोंबिवलीला आणलं आणि त्या अल्पवयीन मुलीला वैश्या व्यवसाय करायला भाग पाडलं. एवढंच नाही तर त्या अल्पवयीन मुलीला तिच्या आई आणि मावशीला भेटू देत नव्हता. त्याचा राग काढण्यासाठी या अल्पवयीन मुलीनं त्या 4 महिन्याच्या मुलीचं अपहरण केलं. डोंबिवली पूर्व येथील पलावा परिसरात राहणारा सतीश रजत याची 4 महिन्याची मुलगी अचानक घरामधून गायब झाली. या संदर्भात मुलीचे वडील सतीश रजत यांनी डोंबिवलीतील मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. कल्याणचे DCP Sachin Gunjal, ACP Sunil Kurhade यांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातभाणे यांच्या नेतृत्वात मुलीचा शोध सुरू झाला. पोलिसांना माहिती मिळाली की सतीशच्या घरात काम करणारी मोलकरीण यांनी 4 महिन्याच्या मुलीचं अपहरण केलं. मानपाडा पोलिसांनी सदर मोलकरणीला शोधून काढलं. ती अल्पवयीन होती. तिला ताब्यात घेत 4 महिन्याच्या मुलीला तिच्या आईच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला. मात्र जेव्हा पोलिसांना त्या अल्पवयीन मुलीला विचारलं की तिने 4 महिन्याच्या मुलीचं अपहरण का केलं, तिने जे सांगितलं ते ऐकून पोलीस देखील हैराण झाले. अल्पवयीन मुलगी बांगलादेशी आहे. 4 महिन्याच्या मुलीचे वडील सतीश रजक यांनी 2 महिन्यापूर्वी या अल्पवयीन मुलगी तिच्या आईला आणि मावशीला हे सांगून डोंबिवलीत आणलं की तो त्यांना एका गारमेंट्स कंपनीमध्ये कामाला लावणार आहे. सतीश यानं असं न करता त्या अल्पवयीन मुलीला देह व्यापार करायला भाग पाडलं. 2 महिन्यांपासून ही अल्पवयीन मुलगी देह व्यवसायाचं काम करीत होती. एवढंच नाही तर सतीश तिच्याकडून घरकाम देखील करून घेत होता. या मुलीला आई आणि मावशी यांना भेटू देत नव्हता. याचा राग काढण्यासाठी पीडित अल्पवयीन मुलीनं सतीशच्या 4 महिन्याच्या मुलीचं अपहरण केलं. या पीडित अल्पवयीन मुलीला बांगला सोडून कोणती भाषा येत नाही. या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी सतीश रजत आणि त्याचा चुलता भाऊ सचिन रजत या दोघांना बेड्या ठोकल्यात. महिलेला उल्हासनगर येथील बालसुधारगृहात या ठिकाणी पाठवण्यात आलंय, तर पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राम चोपडे यांनी दिली आहे. Tejwarta news network, Kalyan, Mumbai.
नेतोय कुठे नेतं त्यांना? बस.
उनको बुलाना यार.
नेतोय कुठे नेतोय त्यांना? बस.